डिसेंबरमध्ये राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. त्यानंतर जानेवारीत पालकमंत्र्यांची घोषणा झाली. फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात भारतीय जनता पक्षानं संपर्क मंत्र्यांची यादी प्रसिद्ध केली. विशेष म्हणजे भाजपनं केवळ सतरा जिल्ह्यांसाठीच संपर्क मंत्री नियुक्त केले आणि हे सर्व जिल्हे shivsena व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पालकमंत्र्यांच्या अखत्यारीत आहेत. त्यामुळे मित्रपक्षांच्या जिल्ह्यांमध्ये संपर्कमंत्री नियुक्त करून भाजपनं राजकीय कुरघोडीचा प्रयत्न केल्याचं दिसतं. याला प्रत्युत्तर म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी भाजप व राष्ट्रवादीच्या पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यांसाठीही संपर्क मंत्र्यांची यादी जाहीर केली आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं आरक्षणाचा विषय प्रलंबित असल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत. मात्र भाजपनं निवडणुकांची तयारी आत्तापासूनच सुरू केली आहे. वनमंत्री गणेश नाईक यांना ठाण्यात सक्रिय करण्याचा निर्णय पक्षानं घेतला असून त्यांना मंत्रिपदाच्या माध्यमातून राजकीय ताकद दिल्याची चर्चा आहे. नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार घेत ओनली कमळ अशी घोषणा केली असून thane महापालिकेत भाजपचे वर्चस्व प्रस्थापित करण्याचा त्यांचा मानस आहे. गणेश नाईक हे फडणवीस मंत्रिमंडळातील सर्वात ज्येष्ठ मंत्री असून तब्बल पंधरा वर्षे त्यांनी ठाण्याचे पालकमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. सध्या त्यांच्या अखत्यारीत पालघर जिल्हा असला तरीही ते ठाण्यात अधिक सक्रिय आहे. भाजपनं त्यांच्यावर ठाण्याच्या संपर्क मंत्रिपदाची जबाबदारी सोपवली आहे. भाजपच्या मित्रपक्षांच्या जिल्ह्यांमध्ये संपर्कमंत्री नेमण्याच्या खेळीला शिंदेंनीही तोडीस तोड उत्तर दिलं असून त्यांनीही भाजप व राष्ट्रवादीच्या पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यांसाठी संपर्कमंत्र्यांची घोषणा केली आहे.